हरिओम तत्सत. 16 फेब्रुवारी दिवस होता तो. वसंत पंचमी होती त्या दिवशी. सारा परिसर कसा प्रसन्नतेने हसत होता. पिकांनी डोलणारी शेती, दरवळणारा आंब्याचा मोहोर आसमंत आनंदात होते. सद्गुरूंची सेवा हा एकच ध्यास उरी बाळगणारे बाबा पडेल ते काम करीत श्री गुरुचरणी आपली सेवा अर्पण करीत होते. श्री गुरु उठतील, त्यांना गरम पाणी लागेल म्हणून बाबा लवकर उठले. लाकडे गोळा करून चूल पेटवण्याच्या कामात मग्न होते बाबा. त्यावेळी क्षणार्धात त्यांची अंतर्बाह्य बेभान अवस्था होऊन गेली. बाबांनी अग्नी प्रज्वलित केला आणि अकस्मात त्यांची ज्ञानधुनी पेटली. हाती लाकूड फाटा घेऊन ते अक्षरशः नाचू लागले. ब्रह्मानंद लहरी अंतःकरणात अक्षरशः उसळ्या मारीत होत्या. ब्रह्मरंध्रे उघडली गेली आणि बाबांच्या मुखातून प्रगटली नव्हे, नाभिकंदातून गुप्त व सुप्त स्वरूपात निजलेली सिद्ध सरस्वती, अभिनव वाग्विलासिनी श्री शारदा, मंत्रशक्तीची आदी अवस्था असलेली कुंडलिनी जगदंबा, शब्दब्रह्माची काया लिहून बाबांची वैखरी उत्स्फूर्तपणे गाऊ लागली. बाप माझा हो ज्ञानवंत, ज्ञानवंत की हो यशवंत की हो कीर्तिवंत, बाप माझा हो ज्ञानवंत. होय, बाबांच्या मुखातून हे भजन अनावरपणे बाहेर पडू लागले. पहाटेच्या प्रसन्न प्रहरी सद्गुरू साक्षात्काराने वेडा झालेला जीव सद्गुरूंची भूपाळी गात होता का? एका विलक्षण आनंदात ते न्हावून निघत होते. त्यांना कशाचेही भान नव्हते. आत्मानंदी निमग्न अवस्थेत ओळींमागून ओळी स्त्रवत होत्या. हृदयातल्या अंतर्नादातून लयतालांची पैंजणे लेऊन चाल बाहेर पडत होती. तिथे शब्दांची जुळवाजुळव नव्हती. ते हृदयवीणेचे सहज संकारणे होते. ही त्यांची अवस्था उठलेले लोक अनिमिष नेत्रांनी पाहत होते. सद्गुरू अनंतानंदांचे तर सारे लक्ष बाबांकडेच होते की तेच हे सारे करवून घेत होते. कोणीतरी म्हणाले, स्वामी ये देखो दिनू कैसा नाच रहा है, ये तो भक्तराज हो गया.
कुणाच्या मुखातून बोलले स्वामी? ज्या नावाने पुढे हजारोंना वेड लावले, जे नाव भक्तांचा आज आधार आहे, ते नाम जन्माला आले होते. ती भक्तराज नाममूर्ती आज कुणाच्या तरी वैखरीवर प्रगट होऊन हे नाम त्यांना बहाल करण्यास उत्सुक होती. तेच सद्गुरू अनंत साई आता बाबांना म्हणत होते, अरे देख, ये लोग तेरे को क्या कह रहे हैं. हे ऐकल्यावर बाबा हसले आणि म्हणाले, तुम्ही मला जी हाक माराल ती मंजूर आहे प्रभू मला. स्वामी अनंत साई एकदम उद्गारले, आज से तेरे को भक्तराज बनाता हूँ. आणि 16 फेब्रुवारी 1956 रोजी वसंत पंचमीच्या पवित्र दिवशी मोरटक्का येथे पूज्य श्री रानडे बाबांच्या आश्रमात प्रातःकाळच्या गोपाल मुहूर्तावर भक्तराजांचा असा जन्म झाला. सहस्त्रावधी भक्तांच्या हृदयांवर राज्य करणारा, नवविधा भक्तीच्या रूपाने सगुण साकार स्वरूपात विहरणारा, भक्तीच्या साम्राज्यातला राजराजेश्वर भक्तराज जन्माला आला. भक्तराज या अमृतबधुर नाममंत्राचा पहिला प्रगट उच्चार या मुहूर्तावर झाला. ते अक्षयपणे भक्तराज झाले. वसंत पंचमी हा भक्तराजांचा खरा वाढदिवस. पुढे या दिवसाचे मोठे सूचक व मोठे मनोहारी वर्णन बाबांनी केले आहे. उगवली वसंत पंचमी श्री गुरुचरणात ध्याने ठसवुनी, मिळविली भक्तीची देणमी, मोहर आंब्यावरी दरवळला हा पक्षी गीत गाई, ब्रह्मनाद तो साई नामाचा ऐकू सदा ये. काय योग असेल तो! वसंत पंचमीच्या या सुवर्ण घडीला बाबांच्या जीवनात अमोल व अपूर्व महत्त्व आले आहे. 9 फेब्रुवारीला पूज्य बाबांना श्रीमद सद्गुरूंचे प्रथम दर्शन घडले. त्यापूर्वी कधीही बाबांनी काव्यरचना केलेली नाही. जर काव्यस्फूर्तीचा झरा बालपणापासूनच अंगी असता तर वसंत पंचमीला आज एवढे महत्त्व प्राप्त झाले नसते. 9 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी या 7 दिवसात बाबांना सद्गुरूंनी सर्व सामर्थ्य प्रदान केले. सद्गुरूंचे केवढे सामर्थ्य असेल, कृपेची ही केवढी महती वर्णावी. म्हणून सद्गुरू महिमा अगाधची हे अक्षरशः सत्य आहे. श्री साईशांनी जवळच्या भक्तांना काही ना काही दिले. कोणाला मुक्ती, कोणाला ऐश्वर्य, उरले होते फक्त बाबा.
एकदा श्री गुरु अनंतानंद साईश बाबांना म्हणाले, मुझे कुछ देना है तुम्हें. जा, तेरे को मैंने भक्ति दे दी, तू हरदम भजन करते जा, भजन ही तेरा सब कुछ है. सद्गुरूंनी बाबांना जे दिले ते कुणालाही मिळाले नाही. सद्गुरू आता सर्व शिष्यांना सांगू लागले, भक्तराजाला मी सर्व काही दिले आहे, त्याला शरण जा, नमन करा, त्याचा माझ्यासारखा आदर करा. शिष्याची परिणती कशात होते? गुरुस्वरूपी विरावे हे जिणे बालकाचे, हेच शिष्याच्या भावाचे रूपांतर असते. श्री सद्गुरू साईशांना संपूर्ण दुनियेला दाखवून द्यायचे होते, भक्तराज ही स्थिती आहे, व्यक्ती नाही. मी श्यामकांत पंडित, राहणे जळगाव, आज तुम्हाला माझा एक अनुभव कथन करतो. माझी पूज्य बाबांसोबत भ्रमंती सुरू होती. त्यावेळी मला काही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत होते. मी फार मोठ्या विवंचनेत होतो. पैसा जवळ टिकतच नव्हता. कमाईपेक्षा दुप्पट खर्च होत होता. हे जवळपास 8 महिन्यांपासून सुरू होते. पण बाबांजवळ ही व्यथा व्यक्त करण्याचे धैर्य माझे होत नव्हते, कारण बाबांना भक्तांच्या सांसारिक अडचणी रोजच ऐकाव्या लागत होत्या. त्यात परत मी माझी समस्या बाबांना सांगावी हे धाडसच माझे होत नव्हते. पण एकदा श्री देशपांडे यांनी मला सांगितले की आपण आपले गाऱ्हाणे गुरूंजवळच सांगायचे. श्री गुरु जे करू शकतात ते देव पण करू शकत नाही. तेव्हा तू तुझ्या समस्या बाबांना सांग. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी पूज्य बाबांना माझ्या अडचणी सांगितल्या. यावर ते म्हणाले, 8 महिन्यांपासून सहन करतोस, आधी का नाही बोललास? बरं, आम्ही बघतो सगळं, असं म्हणून बाबा रावेरला निघून गेले. मी पण घरी आलो आणि रात्री आम्ही सगळे झोपी गेलो. पूज्य बाबा रात्रीच घरी आले. त्यांनी मला खालूनच आवाज दिला. मी लगेच उठलो व बाहेर आलो. बाबांना म्हणालो, बाबा तुम्ही तर रावेरला जाणार होते ना? ते म्हणाले, नाही गेलो आम्ही. मला म्हणाले, माझा पलंग वर घेऊन जा, गादी चादर सगळं माझंच मला दे, तू तुझ्या घरचं त्यावर काहीही घालू नकोस. मी त्याप्रमाणेच केलं. बाबांचा पलंग वर घेऊन गेलो. बाबा त्यांच्याच पलंगावर बसले. रात्री ते 2-3 वेळा बाथरूमकरिता उठले. त्यावेळी मी पण उठलो व त्यांच्या पायावर पाणी घातले. पाय नॅपकिनने कोरडे केले व तिथेच त्यांच्या पायाला तेल लावत बसलो.
बाबा परत 3 वाजता उठले, बाथरूमला गेले. त्यानंतर सकाळी 5:30ला बाबा उठले आणि ते व पूज्य रामजी भैया किचनमध्ये चहा करायला गेले. मी लगेच त्यांच्या मागे गेलो आणि त्यांना म्हटले, बाबा असू द्या, आम्ही करतो चहा. बाबा म्हणाले, जा तुझ्या बायकोला बोलावून आण, आज तुम्हा दोघांनी माझी अंघोळ करायची आहे आणि फक्त तुम्हा दोघांनीच, मुलांना त्यावेळी आणायचे नाही. त्याप्रमाणे आम्ही दोघांनी बाबांना स्नान घातले. त्यानंतर मात्र ते माझ्या घरच्या पलंगावर येऊन बसले. पूज्य बाबा म्हणाले, आता तुम्ही माझी पाद्यपूजा करा, मुलांना पण बोलवा. आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची पाद्यपूजा केली आणि बाबा थोड्या वेळाने रावेरला निघून गेले. त्यानंतर त्यांचे भक्त व माझे शेजारी श्री देशपांडे काका आले व म्हणाले, तू बाबांना तुझी या 8 महिन्यात बदललेली परिस्थिती सांगितली होती ना, बघ ते स्वतः तुझ्या घरी आले व सगळं व्यवस्थित करून मग पुढच्या प्रवासाला गेले. त्यांनी मला विचारले, बाबांना रात्री काही त्रास झाला का? मी म्हणालो, हो, त्यांना रात्रभर युरिनचा खूप त्रास झाला. माझ्या घरावर, माझ्या व्यवसायावर कोणीतरी बाधा केली होती. वाईट शक्तींचा वावर घरात होता. तो बाबांनी स्वतः त्रास सहन करून काढून टाकला. सद्गुरू भक्तासाठी जे करतात ते देवसुद्धा करू शकत नाही, हा माझा विश्वास आहे. त्यानंतर माझी व्यवसायात भरभराट झाली. पुन्हा कुठलीही समस्या निर्माण झाली नाही आणि आमचा सर्व परिवार श्री भक्तराज महाराजांच्या कृपेने आनंदात आहे. बाबा हे कनवाळू पिताच होते. त्यांनी पित्याच्या वात्सलतेने माझ्यावर प्रेम केले, मला संकटाशी लढण्याचे सामर्थ्य प्रदान केले. आजही आमच्या अंतःकरण संपुटात त्यांनी नामचिंतामणी जपून ठेवला आहे. आठवणींच्या काठावर बसून सुखाची अनमोल ठेव एकांताच्या सोबतीने भोगताना सागराच्या लहरीतून छंद नाद बहरला, चित्त स्थिरावले तेथे देह विसरला, अशी प्रतीती भक्तराजांच्या सर्वच भक्तांना होते. हरिओम तत्सत.